नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवलेल्या महिलेचा हातकणंगले पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज. लग्नाचे आमिष दाखवून वारंवार शारीरिक संबंध ठेवणाऱ्या इसमाविरुद्ध एका एकोणतीस वर्षीय महिलेने हातकणंगले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पीडित महिलेने दिलेल्या माहितीनुसार ती हेरले येथे आपले तीन मुलींनिशी राहते. जून दोन हजार चोवीसमध्ये फेसबुकद्वारे तिची ओळख समीर कबीर महाबरे, राहणार आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या इसमाशी झाली. दोघांमध्ये बोलणे सुरू झाल्यानंतर समीरने तिला लग्नाचे आश्वासन दिले. पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी तो स्विफ्ट कारमधून तिला भेटायला आला व अंकली येथील लॉजवर नेत तिच्याशी पहिल्यांदा शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर पन्हाळा, कोल्हापूर व हेरले येथील घरीही अशा प्रकारचे प्रकार घडले. दरम्यान समीरचा दुसरा विवाह झाल्याचे उघडकीस आल्यानंतर महिलेने विरोध दर्शविला असता मी तुला सांभाळतो असे म्हणत त्याने संबंध ठेवले. तिने मार्च दोन हजार पंचवीस मध्ये समीरकडून पाचशे रुपयांच्या स्टॅम्पवर तो तिचा व मुलांचा जबाबदारी घेईन असा दस्तऐवजही घेतला. मात्र नंतर समीरने दुर्लक्ष करत भांडण सुरू केली. या प्रकरणी हातकणंगले पोलीस तपास करत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.